Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेगावच्या गायत्री रोहनकर ठरल्या दोन हजार पंचवीसच्या मिस एशिया वर्ल्ड विजेत्या. दुबई येथे नुकतीच पार पडली सौंदर्य स्पर्धा. यापूर्वी देखील मिळाले महत्त्वाचे अवॉर्ड. मॉडेलिंगची कुठलीच पार्श्वभूमी किंवा त्यासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा, मार्गदर्शन नसताना बुलढाण्याच्या शेगावसारख्या अतिशय छोट्या शहरातील गायत्री रोहनकर या तरुणीने आपल्या जिद्द आणि मेहनतीने दुबई येथील दोन हजार पंचवीसच्या मिस एशिया वर्ल्ड या विजेत्या पदापर्यंत भरारी घेत मॉडेलिंगच्या क्षेत्रात आपले करिअर घडवले आहे. शेगाव शहरातील जेमतेम परिस्थिती असलेल्या कुटुंबातील गायत्री रोहनकर या तरुणीने Polytechnic Diploma in Engineering Electronic and Telecommunication पर्यंत आपलं शिक्षण घेतलं. या शिक्षणाच्या आधारावर तिला नोकरी मिळणे शक्य होते. मात्र नोकरी न करता मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करण्याचं तिने ठरवलं. गायत्रीला लहानपणापासूनच मॉडेलिंगची आवड होती. मात्र त्यासाठी मार्गदर्शन किंवा इतर सुविधा या शेगावसारख्या शहरामध्ये उपलब्ध नसल्याने गायत्रीने स्वतःच्या मेहनतीने समाज माध्यमावर त्याची माहिती घेतली आणि आजपर्यंत गायत्रीने मिस पॉप्युलर, मिस वीरांगना, Miss Maharashtra, Miss India, Miss India International असे विविध पुरस्कार पटकावले. तर आता दुबई येथे नुकत्याच झालेल्या दोन हजार पंचवीसच्या मिस एशिया वर्ल्ड या स्पर्धेच्या त्या विजेत्या ठरल्या आहेत. मॉडेलिंग क्षेत्रात काम करत असताना समाज आणि नातेवाईकाकडून विरोध देखील पत्करावा लागला. मात्र याचा विचार न करता तिच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहिलो. आज रोजी तिला मिळालेल्या यशामुळे तिच्यावर सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय, याचा आम्हाला अभिमान वाटतोय, अशा भावना तिच्या आई वडिलांनी व्यक्त केल्या. मिस एशिया वर्ल्ड होण्याचे स्वप्न पूर्ण झाल्यानंतर आता गायत्रीला मॉडेलिंग क्षेत्राबरोबर महिला व मुलींसाठी भरीव कार्य करायचे आहे. गायत्री रोहनकर यांच्या यशामुळे बुलढाणासारख्या जिल्ह्यातील मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या तरुण तरुणींच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
नमस्कार, मी गायत्री वासुदेव रोहनकर, प्रॉपर संतनगरी शेगाव येथील आहे. माझं Diploma in Engineering Electronics and टेलिकम्युनिकेशनमध्ये झालं आहे, पण माझी आवड ही मॉडेलिंग क्षेत्रामध्ये होती. तर त्याच्यामध्ये मी मॉडेलिंगचं स्टार्ट केलं आणि बरेचसे अवॉर्ड जिंकली, जसं miss Maharashtra, miss India, int India international असे बरेचसे अवॉर्ड जिंकले. माझं स्वप्न होतं मिस एशिया वर्ल्ड. तर हे थोडं माझ्याकरता कठीण होतं, पण अ, दु आता नुकताच दुबई येथे झालेल्या मिस एशिया वर्ल्ड ही कॉम्पिटिशनमध्ये मी विनर झाली. आणि आता माझं पुढचं जे ड्रीम आहे, अ, महिलांना आणि मुलींकरता समाजातील काहीतरी भरीव काम करायचं आणि माझं हे पण क्षेत्र सुरू राहणार, जसं मॉडेलिंग आणि मूव्ही वगैरे, ह्याच्यामध्ये पण मला माझं करिअर सुरू ठेवायचं आहे.